काळम्मावाडी धरण परिसरात पर्यटकांचा ओघ वाढला आहे. धोक्याच्या ठिकाणी हुल्लडबाज पर्यटक गर्दी करतायत, पाण्यात उतरून जीव धोक्यात घालतायत. अशा हुल्लडबाज पर्यटकांवर पोलीस आणि वन्यजीव विभागानं कारवाई करावी अशी मागणी होतीये. काळम्मावाडी धरण परिसरात सध्या पर्यटकांचा ओघ मोठ्या प्रमाणात वाढलाय. निसर्गरम्य वातावरण आणि धरणाचा विस्तारलेला जलाशय पाहण्यासाठी पर्यटक येत आहेत. मात्र त्यामध्ये काही अतिउत्साही पर्यटक धरणाखालील दूधगंगा नदीच्या पात्रात धोकादायक ठिकाणी आंघोळीसाठी उतरतायत. धरणाखालील नदीपात्रात काही ठिकाणी खोल डोहा आहेत. यापूर्वी अशाच ठिकाणी पोहताना अनेक पर्यटकांचा बुडून मृत्यू झालाय. त्यांच्या मृतदेहांचा शोध घेण्यासाठी प्रशासन आणि स्थानिक नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला होता. अशा दुर्घटनांचा अनुभव असूनही काही पर्यटक बेफिकिरीनं पाण्यात उतरतात आणि जीव धोक्यात घालतात. राजापूर गावाजवळ धरणाचं पाणी विस्तारलेलं असून शेजारील झाडांची सावली आणि निसर्ग सौंदर्य पर्यटकांना भुरळ घालते. मात्र या ठिकाणी काही हुल्लडबाज पर्यटक मद्यप्राशन करून धिंगाणा घालतात, शिवाय कचरा पाण्यात टाकतात. अशा प्रकारे निसर्गाला हानी पोहोचवतायत. वन्यजीव विभागाच्या हद्दीत अशा प्रकारे वर्तन करणाऱ्यांवर कारवाईची मागणी सहकुटुंब आलेल्या पर्यटकांमधून होतीये. पर्यटकांनी निसर्गाचा आनंद घेत असताना स्वतःचा आणि कुटुंबाचा विचार करावा, तसंच पाण्यात उतरतानाची काळजी घ्यावी अशी विनंती स्थानिक प्रशासन करतंय. पण त्याकडे दुर्लक्ष करून अतिउत्साही पर्यटकांकडून हुल्लडबाजी सुरूच आहे. वन्यजीव विभाग आणि पोलीस प्रशासनानं अशा हुल्लडबाज पर्यटकांवर कारवाई करावी अशी मागणी सुज्ञ पर्यटकांमधून होत आहे. पर्यटकांनी निसर्गरम्य काळम्मावाडी धरण परिसराचा आनंद घेताना सुरक्षिततेचं भान राखलं पाहिजे. प्रशासनानंही आवश्यक त्या उपाययोजना राबवल्यास अनावश्यक अपघात टाळता येणं शक्य आहे. B न्यूजसाठी काळम्मावाडीहून श्रीकांत जाधव.